आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा हे ब्रीदवाक्य घेऊन जालना लोकसभा निवडणूक समोर आली होती. परंतु शेवटच्या दिवशी म्हणजेच मतमोजणीच्या दिवशी हे ब्रीदवाक्य काहीसे बदललेले दिसले. त्यामुळे निवडणुकीच्या या उत्सवासाठी आलेल्या पाहुण्यांना देशाचा अभिमान तर सोडाच, ढेपाळलेल्या यंत्रणेमुळे स्वतःचा अपमान करून घेण्याची वेळ इथे दिसली. कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या भोजन व्यवस्थेचा पुरता बोजवारा उडाला होता. सकाळी नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती सविता चौधर यांच्यावर देण्यात आली होती. तो पूर्णपणे कोलमडलेला दिसला. निकृष्ट दर्जाचे अन्न आणि अपुरा पुरवठा यामुळे कर्मचाऱ्यांना उपाशीपोटीच काम करावे लागले. पहाटे नाश्त्यामध्ये दिलेला उपमा हा खायचा की प्यायचा असाच प्रश्न कर्मचाऱ्यांपुढे होता. त्यानंतर त्यामध्ये दुरुस्ती केली गेली आणि परत एक उपमा आला, ज्यामध्ये रव्याची ढेकळे शिजणं तर लांबच, पण ती जशाला तशीच अनेकांच्या प्लेटमध्ये गेलेली दिसली. ती फुटलेली पण नव्हती. कर्मचाऱ्यांसाठी दुपारी एक वाजता सुरू झालेले जेवण दीड वाजता संपले. वाढपे गायब झाले, स्टॉल रिकामे झाले. वेटरनेच टेबल खाली जाऊन पुरी भाजी आणि पापडावर ताव मारणे पसंत केले. हे सर्व सविता चौधर मॅडम स्वतःच्या डोळ्याने पाहत होत्या. कोलमेडलेली यंत्रणा पाहून अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती रीता मेत्रेवार देखील तिथे उपस्थित झाल्या आणि त्यांच्या मदतीला आले उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हादगल. परंतु हे प्रकरण हाताबाहेर गेल्यामुळे ते देखील हतबल झाले आणि रीता मेत्रेवार यांनी काढता पाय घेतला. शशिकांत हदगल यांनी शांततेचा मार्ग पकडला. दुसरीकडे मतमोजणी कर्मचाऱ्यांना टेबलवर जेवण देण्यात येणार होते, परंतु स्वयंपाकच अपुरा असल्यामुळे फक्त भाजी आणि भाताने भरून ठेवलेली ही ताटे उन्हामध्ये खराब झाली. आपण पाहत आहात ही अशा प्रकारची ताटे उन्हामध्ये भरून ठेवलेली होती, मात्र स्वयंपाकच नसल्यामुळे ती तशाला तशीच तिथे राहिली. बरं, त्याही पुढे जाऊन मतमोजणी ही जालना शहराच्या बाहेर म्हणजे औद्योगिक वसाहतीमध्ये होती. त्यामुळे कर्मचाऱ्यांना ना बाहेर येऊन बिस्किटचा पुडा खाता आला न चहा घेता आला. अनेक कर्मचाऱ्यांची पदरमोड करून जेवणाची देखील तयारी होती, परंतु उपलब्धच नसल्यामुळे शेवटी वरण भातावर त्यांना हा दिवस काढावा लागला.
अशा पद्धतीने निवडणुकीच्या उत्सवासाठी आलेल्या पाहुण्यांना देशाचा अभिमान, जिल्हा प्रशासनाचा अभिमान तर सोडाच, परंतु ढेपाळलेल्या यंत्रणेमुळे स्वतःचा अपमान सहन करून काम करावे लागले आहे. महिलांच्या हातात दिलेलं हे स्वयंपाकघर महिलांनाच उपाशी ठेवण्यासाठी भाग पडलं. कुठेही महिलांसाठी वेगळी व्यवस्था नव्हती, तर सर्व स्टॉल हे रिकामे झालेले दिसले. ज्यांना जे मिळेल त्यांनी ते दोन घास खाऊन घेतले आणि धन्यता मानली. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.